Tiger ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
ते Tiger भैया.
जय Tiger.
4 वाजता कॉल करा म्हणले होते तुम्ही.
बरं बरं. बाळा, तुझं नाव काय?
ऋषिकेश खुने.
ऋषिकेश खुने. कुठून बोलतोय?
बार्शीहून.
बार्शी तालुक्यामधून का?
हां.
बरं बरं. काय विषय आहे?
आपलं पुण्यामध्ये आपण सिक्युरिटी काम केलं होतं.
हां.
तर ते पेमेंट द्यायला गेले.
पेमेंट देणार का?
हां.
बरं, कुठला आहे तू प्रॉपर?
कोण ते पुढचा माणूस का?
अरे बाळा, तू कुठला आहे प्रॉपर?
मी तांबेवाडीचा आहे. भूम तालुका होता, भूम तालुका.
भूम तालुका. हां.
हां.
बरं, कुठल्या कंपनीमध्ये काम केलं आहे?
कंपनीमध्ये ना लॉजवरती काय आलं आहे.
लॉजवरती. बरं, किती महिने?
आपलं पेमेंट 4000 राहिले बघा बाहेर.
4 का?
हो. आपले एक राहिले आणि दुसरा अजून एक माणूस आहे माझ्यासोबतचा कामगार.
हां.
माझ्यासोबत अजून एक कामगार होता, दुसरा एक जोडदार होता आमचा.
किती महिने काम केलं तू?
मी 15 दिवस काम केलं, 15 दिवस.
15 दिवस काम केलं आहे का बाळा?
हो.
किती पहिले पेमेंट?
माझं पेमेंट म्हणजे 8,000 पेमेंट होतं. आठमधलं 4,000 राहिले, 4,000 देतो देतो मला गावाकडे गेल्यावर.
बर.
आणि कामावून काढलं आणि गावाकडे आलो, त्याला फोन केला तर नंबर ब्लॉक केला त्याने.
बर.
आपले मुंबईचे रोहन भाऊ कदम म्हणून आहेत बघा.
बर.
त्यांनी फोन लावला, त्यांना ती शिव्या द्यायला लागले, तुम्ही कोण आणि तुम्ही काय माय घालता, असं करता का, त्यांच्या करता, त्यांना शिव्या द्यायला लागले ते.
बर, कुठे कुठे काम केलं तू? पुण्यामध्ये का?
हां.
पुण्यामध्ये कुठल्या ठिकाणी?
पुण्यामध्ये आपलं वडगावला.
बर.
तळे वडगाव.
बर, मग काम सोडताना मग पेमेंट घेऊन यायचं ना बाळा.
देतो मला, पाठवतो मला, मला पेमेंट पाठवतो म्हणला, पेमेंट झालं की तेव्हा देतो म्हणला, माझ्याकडे 4,000 देतो म्हणला.
बर.
आणि तिथलं पेमेंट आलं की तुला पेमेंट पाठवतो मला 5 तारखेला.
बर.
त्याच्या 5 तारीख गेली तरी दुसरा महिना झाला तर पेमेंट नाही पाठवलं, माझं पण नाही पाठवलं.
बर.
आणि माझं दुसऱ्या जोडदार होता नाईटला, तर ते तर काहीतरी 15 का 16,000 राहिले होते.
बर.
त्याचे पेमेंट दिलं नाही त्याचं.
मग का बरं देत नाही पेमेंट?
पेमेंट द्यायला नाही गेलं, गावाकडे पाठवलं म्हणजे नंबर ब्लॉक करून टाकले मला सगळे.
काय काय?
नंबर ब्लॉक केला तर नंबर.
काय लॉजिंगचं नाव काय त्या?
लॉजचं नाव काय तर बघा, MM काय तर आहे बघा लॉजचं नाव तिथलं.
काय नाव?
MM काय तरी नाव आहे बघा, MM आहे आणि दुसरं काय तर अजून नाव काहीतरी.
MM?
MM दुसरं काय ते आहे नाव, पुढं काय नाव आठवणार मला, ध्यान नाही बघा, आठवणार.
अरे बाळा, तू त्या ठिकाणी काम केलंय, त्या ठिकाणचं तुला नाव माहिती नाही. हां.
मी इतकं म्हणजे इतके दिवस नाही काय लोक नवीन नवीन मला दुसरे टाकतो म्हणले होते.
मग 15 दिवस तर काम केलास ना? हां, तू 15 दिवसाच्या पेमेंटसाठी तुझं धडपड धडपड करतोय म्हण.
हो.
मग तुझं नाव तर पूर्ण पाहिजे ना तुझ्याकडे डिटेल्स तर. हां.
नाव ध्यानात नाही हो भैया.
असं कुठे रे बाळा, तुझ्यासारखं चुकीचं कोणी काम करणार नाही. तू एवढं काम करतोय चुकीचं.
हां,
काहीच नाही.
असं नसते ना बाळा. हां
नाव म्हणजे इतकं नाव दिलं नाही लॉजला अजून त्यांनी. नाव म्हणजे त्या त्या लॉजचं कामच चालू होतं अजून, बांधकामच चालू होतं.
हां, बर
म्हणजे फक्त आता म्हणजे वरचं काम चालू होतं, खालचं फक्त जे जेवढ्या रूम झालं त्यांना बांधून तेवढं फक्त त्यांनी त्या चालू केलं होतं वरच्या वरीच.
बर बर
ते फक्त मी काय बारका त्यांनी MM का ते नाव दिलेलं होतं लॉजला. तात्पुरतं नाव दिलं.
बर, ठीक आहे. लॉजिंगचं नाव MM मान्य केलं, पण ते हॉटेल मालकाचं नाव काय?
हॉटेल मालकाचं नाव आपल्याला कॉन्ट्रॅक्टमधून आलो होतो भाई आपण.
हां,
कॉन्ट्रॅक्टमधून आलो होतो, कॉन्ट्रॅक्टमधून.
काय
कॉन्ट्रॅक्टमधून लागलो होतो आपण कामाला.
कॉन्ट्रॅक्टमधून? पण कॉन्ट्रॅक्टमधून लाग, पण टेम्परवारी लाग राजा, मला देणं घेणं नाही तुझं. पण ते हॉटेल मालकाचं नाव काय?
हां.
तुला पेमेंट त्याच्याकडे आहे, त्याचं नाव पण माहिती आहे का नाही?
हो आहे ना.
काय नाव?
धावडे धावडे धावडे.
पूर्ण नाव?
त्यांनी नाव नाव सांगितलं आपलं फक्त धावडे म्हणून सांगितलं होतं, धावडे सर म्हणून सांगितलं होतं नाव सांगितलं आपलं फक्त.
बाळा असं नसते. तुझं चुकीचं किती चुकीचं आहे. हां, तुला साधा नाव माहीत नाही त्या लॉजिंगचं ज्या ठिकाणी काम केलंय त्या माणसाचं नाव माहिती नाही तुला.
त्यांना मला फक्त शांत बस, शांत बस, चल तिकडे जा बाया, पप्पाकडे जा, पप्पाकडे जा तू. हॅलो
का होती घ्या. असं नसते बाळा.
हॅलो.
आपण ज्या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी तर थोडं तर नाव माहिती राहिलं पाहिजे. हां
त्यांचं नाव काहीतरी मला म्हणजे कामाला ज्यांनी लावलं होतं का त्यांचं नाव राजेश मोरे होते बघा, राजेश मोरे म्हणून.
हां, राजेश मोरे.
हां, मग त्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मला घेतलं होतं.
त्यांच्या कॉन्टॅक्टमधून तू कामाला लागला.
तर मला काय बोलले ते, सध्या माझं कॉन्ट्रॅक्टमध्ये सध्या काम नाही, आपलं माझा मित्र आहे म्हणले धावडे सर म्हणून. तर मग तात्पुरतं त्यांच्याकडे काम कर म्हणले, माझी साईट आली की तू
तेच करत होता का? बरं, हॅलो. हां,
तर म्हणतो माझ्या मित्राच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम कर म्हणले, धावडे सर म्हणून आहेत म्हणजे त्यांच्यात का कॉन्ट्रॅक्टमध्ये काम कर, तर माझ्याकडे ते म्हणले साईट आली की.
बर
हां.
बरं, ठीक आहे. मग आता त्या तिथल्या माणसाचा नंबर तुझ्याकडे आहे का?
हो आहे ना, दोघाचा पण आहे. त्यांनी मला कामाला घेतलं होतं ना बोलून पुण्याला, त्यांचा पण आहे.
बरं.
आणि त्यांनी ज्यांच्याकडे कामाला लावलं धावडे म्हणून त्यांचा पण दोघाचा पण आहे नंबर.
मला त्याचे पेमेंट कोण देणार आहे त्या माणसाचा नंबर आहे का नाही? का ते जे कामाला लावले मग त्या माणसाला फोन लावला का तू? जे तू कॉन्ट्रॅक्टर लावलं त्याच्या मध्यस्थीने लावलास ना, तुला लागलं त्या माणसाचं नाव काय?
हो लाव. हां. त्यांना पण बोललो, राजेश मोरे म्हणून आहे, त्यांना पण बोललो मी.
राजेश मोरे. मग त्याला बोलल्यावर काय म्हणते त्यांना?
ते बोलते त्या धावडे सरला तो नंबर दिला, त्या धावडे सरला बोल म्हणले.
त्यानं फोन माझा ब्लॉकमध्ये केलं टाकलं म्हणून सांगायचं ना.
म्हणलं ना मग, तर ते म्हणलं दुसऱ्या नंबरवरून लाव, दुसऱ्या नंबरवरून लावला ऋषिकेश बोलतोय म्हणलं का लगेच नंबर कट करते आणि ब्लॉक करते ते नंबर लगेच.
हां, बरं, ठीक आहे. मग ते राजेश मोरेचा नंबर सांग, त्यांना बोलतो मी.
2 मिनिट सांगतो तुम्हाला भैया.
हां.
हां भैया, नंबर सांगू का?
हा सांग.
88 87.
88 87.
81.
81.
55 06.
55 06.
हां.
बरं, बोल. राजेश मोरे.
हो.
आणि त्या तुझं नाव काय?
ऋषिकेश खुने.
ऋषिकेश खुने मला ओळखेल का?
हां.
हां हां, बोला.
हॅलो. राजेश मोरे बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, Tiger ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला ना.
ते माझ्याकडे कंप्लेंट आले ते ऋषिकेश खुने.
कोण?
ऋषिकेश खुने, ऋषिकेश खुने.
ऋषिकेश?
खुने, खुने भूम तालुक्यामधला व्यक्ती आहे मुलगा आणि धाराशिव जिल्हा. हा, तिथल्या मुलाला कुठे तर कामाला लावलं होतं म्हणे तुम्ही लॉजिंगवर.
हां हां हां. मी नाही लावलं होतं, ते एक धावडे म्हणून आहे, ते सिक्युरिटीमध्ये लावलं होतं.
दादा, मी काय म्हणतोय,
हां, बोला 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 बोला.
प्रॉपर कुठले आहे तुम्ही?
मी चिंचवडमधलाच आहे, बोला ना.
पिंपरी चिंचवडमधले का?
हां.
चिंचवड का पिंपरी?
चिंचवड, चिंचवड.
चिंचवड, बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हां.
तो खेडेगावातला मुलगा आहे, इकडे कामाला आले होते, काम केलं तुमच्या मार्फत काम केले म्हणतात लॉजिंगवर कुठले तर.
हो हो हो.
हां, काय तर 15-20 दिवसाचे पेमेंट आहे म्हणतात. तर तो मुलगा एकदम हळहळ करतोय, भैया माझे पेमेंट आहे देत नाही, ते लॉजिंगवाला फोन केलं तर माझा नंबर ब्लॉकमध्ये टाकायला आणि मला उलटू सुलटू बोलायला म्हणतो.
नाही. अच्छा अच्छा अच्छा.
मी पण फोन केलो, माझा तर तो नंबर ब्लॉक केला त्याने. पहिला केला कॉल केला आणि नंबर दुसरा ब्लॉक केला त्याने.
नाही नाही नाही. हां.
मग तुमच्या परिचयावर जर त्याने काम केलं असेल ना, तर गरीब मुलं असतात काम तेवढं काय मोठी रक्कम नाही त्यांना, मोठी रक्कम नाही, पण ह्या मुलं जे असतात ना आता त्यांचं दिवसभर त्यांनी त्यांचा टाईम घातलेला असतंय.
अच्छा, ते धावडे. हो हो हो. हां.
100-200 रुपये आपल्यासाठी मोठे नाही, पण त्या मुलांना खूप मोठे आहे.
ऐका ना साहेब, तुमचं नाव काय बोलले साहेब?
Sachin Bhaiya Pawar.
अच्छा, विषय असा आहे की माझं तर सिक्युरिटीचं हे नाही, पण मी त्याला लावलं होतं कामाला.
बर बर.
आणि ते धावडे म्हणून जे सिक्युरिटीचे एजन्सीचे जे आहेत, ह्याने काय केलं माहिती आहे, हा ज्या दिवसापासून आला ना कामाला, हा म्हणजे हा विषय त्याचा ऐकून घ्या पहिला. म्हणजे मी तर हा पैशाचा विषय नाही, पैसे तर दिले जातील, त्याचा काय विषय नाही. मी त्या धावडेंना सांगतो, तो काय विषय नाही. पण ह्याने काय केलं माहिती आहे, ते जरा पण आपण काय करतो, आता तुम्ही पण सोशल वर्क करता, मी पण सोशल वर्कच करतो आहे, पण विषय कसा होतो आहे की एक नाण्याची बाजू बघतो आपण.
बर.
आणि ह्याने काय केलं, ज्या दिवशी हा आला, जॉईन झाला, त्याला तिकडे ज्या ठिकाणी सिक्युरिटीसाठी ठेवलं ना, तर तिकडे ठेवल्यानंतर ह्याने सुरुवातच काय केली, आज माझी तब्येतच ठीक नाही, आज मला इथे ड्युटीच नाही करायची. आता तुम्ही सांगा, तुम्ही लांबून कामासाठी इथे आलेत, अजून तुम्ही इथे स्टेबलच नाही झाले. पहिल्या दिवशीच तुम्ही जिथे ज्या ठिकाणी हॉटेलला आपण त्याला जॉबसाठी पाठवलं, त्या तिकडे त्याने पहिल्या दिवशीच नाटक चालू झालं. दुसऱ्या दिवशी त्याला भावाने पिंपरीमध्ये बोलवलं, हा जा गेला गोव्याला.
बर
पैसे पाठवले आणि त्याला इथे परत बोलावून घेतला. तिकडे त्या भावाने त्याचा हात वरती करून घेतला, कळलं का? त्या भावाने त्याला तिकडेच पाठवला.
बर बर.
आता परत आला.
काय का तसले राजेश मोरे साहेब, मी काय म्हणतो, तसले मुलं भरपूर असतात, बरोबर?
हां,
आपल्याकडे कामाकडचे पोरं भरपूर येतात, पण ह्यांचे थोडी थोडी रक्कम करून आपण मग काय बुडवून काय मोठे होणार का? नाही. हे असे नाटके पोरं नाटकं करतात ना पोरं, पेमेंट देऊन टाकायचं, जावं म्हणत घरी तुझ्या.
नाही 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 नाही, हां, नाही नाही, त्या मग ऐका ना जरा 2 मिनटं. तर त्याच्यानंतर विषय असा झाला की त्याला तिकडे जातेवेळेस पैसे दिले, त्याच्यानंतर तो इकडे आला परत, त्याला इकडे बोलावून घेतल्यानंतर परत त्या पॉईंटला गेला. तिकडे काय तुम्ही तो बोलताय ना की 15-20 दिवसाचा पगार, 15-20 दिवसाचा नाही त्याचा, तसं तसं 4 ते 5 दिवसाचा पगार. त्याच्यानंतर त्याला तिकडे पण 500 रुपये त्याला लागले, तर त्याला तेही त्यांनी दिले माझ्या शब्दावरती. म्हटलं
बर बर बर
देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने आपलं कोणाचं वाईट चितत नाही. आता माझ्याकडे पण काही लोक नोकरीसाठी, जॉबसाठी येतात, मी पण कोणाकडे कुठेतरी पाठवून देतो. पण विषय कसा होतो, या पोरांचं पण कर्तव्य आहे. आपण मराठी माणसं आहोत, आपण एकामेकाला सपोर्ट करतो. आज तुम्ही तिकडून गावाकडनं आले, काही तुमचं बॅकग्राऊंड नाही माहिती, तरी आपण एखाद्या ठिकाणी पॉईंटवरती त्यांना जॉबला लावलेलं आहे, तर त्यांचं एक काम आहे ना. आज तुम्ही लहान पोर आहे म्हणून आपण सांभाळून घेतो, त्याने सोडलेला जॉब परत परत त्याला 2-2 3-3 वेळा त्या माणसाने घेतला त्या धावडे साहेबांनी.
बर बर.
काय त्याचं काय असेल ना, मी त्यांना धावडे साहेबांना सांगतो आणि त्याचं काय पेमेंट असेल ना तर देऊन टाकू. आम्हाला काय करायचं आहे. पण ह्यांनी किती त्रास दिला ह्या माणसाने ना. तिकडे जो पॉईंट चालू असतो ना, एखाद्या सिक्युरिटीचा पॉईंट कसा असतो की तिकडे माणूस थांबला पाहिजे. ह्यांनी जर तिकडे रात्री ड्युट्या सोडून गेल्यानंतर त्यांचा पॉईंट नाही जाणार का साहेब?
राईट राईट, बरोबर.
तो पण मराठीच माणूस आहे ना, आपण एक टाळी नाही ना वाजत. पण त्या माणसाचं पण काय माहिती, तू सिक्युरिटी माझ्या पोटात दुखतंय, मी आज ड्युटीवरच नाही जाणार. तिकडे कसं असतं, सिक्युरिटीचा पॉईंटवरती 4 जण असतात, ते 4 जणांमध्ये तू जर नाहीच गेला तर त्यांचा पॉईंट पण जाणार आहे ना.
नाही नाही, बरोबर
आज माझ्याकडे समजा एखादा नोकरीला आहे, माझ्या गेटवरती माणूसच नाही, तर मी कोणाला धरणार? सिक्युरिटी एजन्सीच्या मालकाला धरणार, त्याचा पेमेंट अडकवून टाकणार आपण.
बरोबर
तर ह्या लोकांना ह्यांच्या चुका दिसत नाही आहे. ह्या आता ठीक आहे, 1000 500 काय निघत असेल त्यांचे देतील, पण आपण पण विचार करा ना, आपल्यामुळे त्याला त्रास होतोय.
बरोबर.
तुम्ही अजून 4 दिवस पण नाही झाले तुमचं, UP बिहारवाले काय करतात, आले तर वर्ष वर्ष हलत नाही, आणि हे आपलं 4 दिवसातच नाही मला इथे जमत नाही, इथे मच्छरच चावतो, कोण ड्युट्या देणार? वेळ एवढं शिक्षण झालं आहे, मोठे काहीतरी पदावर आहे, आपल्याला जसं आपल्या का परिस्थितीनुसार आपला जॉब मिळतो ना.
Right right.
ऐकलं का? आणि
काय ते एवढं खेडेगावातल्या मुलांना एवढं ज्ञान नसतात, ते काय करतात थोडंसं पूर्ण ते हातीपणा जातात ते.
नाही नाही, आणि हां हां, आणि काय केलं याने दोन
हम्म. सगळ्यांना सगळ्यांना पण आपण काय करायचं, जेवढं होईल तेवढं त्यांना सहकार्य करायचं. आपल्याकडे भरपूर रोजचे आहे का वाटल्यास आपण पण जेवढं होईल त्यांना सहकार्य करतो, विषय संपला.
हां हां हां, आणि ह्याने पण काय केलं, 2 वेळा हडपसरला गेला. असं नाही ना, तुमचा ज्या ठिकाणी पॉईंटला जायचं, तुम्ही कमीत कमी 15 दिवस महिनाभर काम करा तिकडे, आणि नंतर तुम्ही हक्काने हां हां,
चालेल दादा, तुम्ही काय करा, दादा तुम्ही त्यांची पेमेंट काय ते देऊन टाका त्यांना, फोनवर बोलून टाका त्यांना, तुम्हाला फोन करतो, करायला लावतो, ठीक आहे?
हो चालेल, मी सांगतो त्याला. आणि त्याने मला फोन केला ना, त्याला विचारा त्याचा फोन कधी रिसीव्ह नाही का.
ओके ओके ओके.
रात्री 12-12 1-1 वाजता फोन केला आहे.
चालेल चालेल चालेल, काय हरकत नाही, बोलतो मी त्याला, बोलतो, तुम्हाला फोन करायला लावतो लगेच. हां.
हां ठीक आहे.
हे नरसाळा, तुझी पेमेंट किती आहे म्हणला तू?
हां.
पेमेंट किती आहे म्हणलं तू?
मला आठवत होतं.
पेमेंट किती तुझे?
4000 राहिले तर.
4000 राहिलेत का? तू काम किती दिवस केलंस म्हणून तुला 4000 पेमेंट द्यावं त्यांनी? हां.
पेमेंट माझं बाय की 15 दिवस झालेले तर.
एक दिवस सुद्धा काम केलं नाहीस मध्ये तिथे नुसतं झोपून झोपून काम केलंस तू, तसं नाही बोलत.
किती?
कामाला गेला म्हणजे काम केलं तर कामासाठी काम करा ना.
हो अहो बा, 15 दिवस काम केलं तुम्ही.
15 दिवस काम केलं, 4-5 दिवसाचे पेमेंट आहे म्हणते ते. ते राजेश मोरेला फोन कर. त्यांना बोललोय मी का त्यांना फोन करतो, काय ते विषय मिटवून घे, ठीक आहे?
हां.
बोलताना जरा खरं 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 मॅटर सांगायचं आहे, तसं खोटं खोटं बोलायचं नाही, ठीक आहे?
बरं बरं, चालतं. अहो बा, खरं ते बोल, ते तू हे करते, कॉन्ट्रॅक्टदार लागला मला एका धमकी द्यायला तर.
काय काय?
ते धमकी देतात, फोन फोन करू नका ना, आम्ही असं केलं ना, आम्ही तसं केलं ना, आम्ही असं करून. तू ड्रायव्हर म्हणजे तुला लई वाटतो का ना, आम्ही त्यांच्या पुढचे तर.
तसं काय नाही. काय काय?
त्याला म्हणलं मी Tiger ग्रुप म्हणजे का, Tiger ग्रुप सांगणार म्हणलं मी तक्रार करणार तुमची.
हां.
तर Tiger ग्रुप म्हणजे का तुला मोठा वाटतो का आणि तू काय लय मोठा वाटतो का तुला आणि डॉन वाटतो का तू लईन?
मग ऐकून घे बाळा, आपलं आपलं जेवढं काम आहे तेवढं पैसे करून घ्यायचं, इकडे तिकडे दाब द्यायचं नाही. त्यांना बोल फोन करून ना, विषय मिटवून घे, ठीक आहे?
चालतं.